रायगड जिल्ह्यात शिंदे गटाला मोठा खिंडार, रेखा ठाकरे यांचा शिवसेना ठाकरे गटात पक्षप्रवेश. शिवसेना पक्ष एकत्र असताना जिल्हा संघटक पदावर असणाऱ्या रेखा ठाकरे यांनी पक्षफुटीनंतर आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिंदे गटात पक्षप्रवेश केला होता. परंतु पक्षप्रवेशानंतर रेखा ठाकरे या पक्षात सक्रिय नव्हत्या. त्यांनी गुरुवार दिनांक आठ मे रोजी आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करून त्या स्वगृही परतल्या आहेत. लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान ठाकरे यांनी पक्षप्रवेश केल्याने कर्जत खालापुरात ठाकरे गटाची ताकद वाढली आहे, तर आमदार महेंद्र थोरवे यांना मोठा धक्का बसल्याची चर्चा आहे. मावळ लोकसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ युवासेना प्रमुख तथा शिवसेना नेते आमदार आदित्य ठाकरे यांची सभा कर्जत येथे आयोजित करण्यात आली होती. या सभेत रेखा ठाकरे उपस्थित होत्या व त्या पुन्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात सक्रिय झाल्या आहेत. यावेळी युवासेना प्रमुख तथा शिवसेना नेते आमदार आदित्य ठाकरे, शिवसेना उपनेते सचिन अहिर, रायगड जिल्हा संघटिका तथा माजी मुंबई महापौर किशोरीताई पेडणेकर, शिवसेना मावळ लोकसभा समन्वयक केशवनाथ पाटील, संपर्क प्रमुख बबनदादा पाटील, उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, महिला आघाडी जिल्हा संघटिका सुवर्णाताई जोशी, कर्जत तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे आदी प्रमुखांसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होता. रेखा ठाकरे यांचा ठाकरे गटातील पक्षप्रवेश शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवेंना मोठा धक्का देणारा ठरला असून याआधीही खोपोली शहरातील शिंदे गटाच्या सुरेखा खेडकर यांनी आमदार थोरवेंसह शिंदे गटातील वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या कारभाराला कंटाळून राष्ट्रवादी अजित पवार गटात पक्षप्रवेश केला होता. त्यामुळे शिंदे गटातील महिला आघाडीतील नाराजी दिवसेंदिवस अधिकच वाढत असल्याचे पाहायला मिळत आहे. Bureau report, news forty six Raigad, Karjat.